गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मगाशी मयुरीजी यांच्याशी आपण बोलत होतो की पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असताना सुद्धा त्यांनी आपलं उत्साह टिकवून ठेवलेला आहे. ते अत्यंत ताज्या तवाने वाटत आहेत आणि नाराज बिलकुल नाही. नाही तर असं म्हणतात की बेसबब बात बढ़ाने की जरूरत क्या है, हम खफा कब थे मनाने की जरूरत क्या है, और सादगी में ही क्या कम कयामत ढाते हो, आपको ब्युटी पार्लर जाने की जरूरत क्या है. तर या
सरांची ही जी तारीफ आहे याच्यामुळेच आम- आम्हाला एनर्जी आली की हा आज आम्ही छान दिसतोय.
आणि
मला मला असं वाटतं आता बर्फ पडेल बाहेर. <laughs>
बिलकुल अ, उन्हाळ्यामध्ये सुद्धा बर्फ पडते का अशी एक ताज्या तवाना एक सुखद अ, अशा अ, वाऱ्याची झुळूक या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्यालाच पाहायला भेटणार आहेत. सर्व ही जी स्टार कास्ट आहे ही नवोदित जरी असली तरी दमदार आणि कसलेल्या अभिनेता आणि अभिनेत्री यांना टक्कर देणारी आहे. त्याच्यामुळे जे मराठी रसिक नेहमी चांगल्या चित्रपटांच्या प्रयत्नात असतात, सहकुटुंब पाहावा असं एखादं चित्रपट पाहण्याची आपण सर्वांची इच्छा असते, तो नक्कीच अप्सरा या चित्रपटाच्या माध्यमातून आपणा सिद्धू आणि मयुरी, परिणिधी आणि त्यांची सर्व टीम हे घेऊन येणार आहे. मराठी चित्रपटाने अलीकडे काट टाकलेली आहे, पण गरज आहे आपल्यासारख्या रसिक श्रोत्यांनी वास्तविक चित्रपटगृहात जाण्याची. पायरेटेड असलेले किंवा कॉपीराईट असलेले चित्रपट घरात पाहू नका, वेबसिरीजवर पाहू नका, चित्रपटगृहामध्ये या आणि अशा नव्या दमाच्या तरुण पण प्रतिभाशाली, टॅलेंटेड, मल्टी टॅलेंटेड मुलं मुली यांना आपण नक्कीच सहकार्य आणि प्रोत्साहन द्यायला पाहिजे. धन्यवाद. आपण पाहत रहा India तीनशे पासष्ट लाईव्ह. सबस्क्राईब करायला विसरू नका. में होता है किचन, हर घर में एक बावर्ची होती है. हमारे कॉलेज में भी थे सलिया, परशा और लंगड़िया, क्योंकि हर एक के दिल में एक ना एक आर्ची होती है, एक ना एक आर्ची होती है. चाहे व्यक्ती अमीर हो या गरीब, श्रीमंत असो किंवा गरीब, त्याच्या मनात एक ना एक परी असते, अप्सरा असते आणि नेहमी त्या परिकल्पनेमध्ये तो रंगत असतो. एक स्वप्नरंजन किंवा आजच्या भाषेत म्हटलं तर तो फॅन्टासाईज करत असतो एखाद्या नायिकेला. आपल्यासोबत सिद्धू आहे. अप्सरा हे चित्रपट आता लवकरच आपल्या नजीकच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. आपल्यासोबत सिद्धू आहेत आणि त्यांच्या स्वप्नातली परी, परिकल्पना असलेली परिणिधी अर्थात मयुरीजी हे आहेत. यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की अ, सिद्धू, अ, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस आहे की एका वयात आलं तसं तर प्रेमाचं काही वय नसतं, शून्य ते शंभर कुठल्या ना कुठल्या प्रकारचं प्रेम हे होतच असतं.
अजिबात.
अ, तर तुमची जी व्यक्तिरेखा आहे ती कशी आहे, तो कुठल्या अ, गावामध्ये, शहरामध्ये तो वाढलेला आहे आणि त्याच्या मनात काय परिकल्पना येतात, चित्रपटाबद्दल बद्दल एकूणच कल्पना द्यायची आपण आम्हाला.
अ, पहिलं तर तुम्ही जी कविता केली ती फारच चांगली होती.
Thank you.
मी पण
वास्तववादी होती. जसं तुमचा चित्रपट हा रिअलिस्टिक आहे तशा पद्धतीनं ही कविता पण वास्तववादी होती.
खूप खूप कमाल. मंगेश पाडगावकरांच्या दोन ओळींनी सुरुवात करतो. अ, पाडगावकर म्हणतात, अ, मी कुठं म्हणालो परी मिळावी, मी कुठं म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी.
बरी मिळावी.
<laughs>
वही के वह चांद सी महबूबा हो मेरी, ऐसा कब मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था.
हा, मैंने सोचा था. अगदी अगदी, ॲब्सोल्युटली.
सॅटिस्फॅक्शन आहे, समाधान आहे.
माझा पात्राचं नाव सिद्धू आहे. सिद्धू हे पात्र पुण्यातल्या एका जनता वसाहतीत वाढतं, मोठं होतं, लहानाचा मोठा होतो आणि वस्तीत जरी वाढत असला तरीही तो कुठल्याच वाईट संगतीला लागलेला नाहीये. अ, शिक्षणाची त्याला सोबत असल्यामुळे अर्थात त्याच्यासोबत चांगल्या गोष्टी आहेत. तो कविता करतो, <clears throat> सिनेमात तुम्हाला कविता ऐकायला मिळतील, तो पेंट करतो आणि हे सगळं करता करता तो कसं बसं त्याचं घर सांभाळतोय, घराची जबाबदारी सांभाळतोय. त्याला आई नाहीये, त्यामुळे तो मायेचा ओलावा कुठेतरी त्याच्या आयुष्यात ती पोकळी निर्माण झालेली आहे आणि ती पोकळी कुठेतरी भरून निघावी अ, अशी आशा त्याला असते, असं त्याला वाटत असतं सतत. आणि जसं सर म्हणाले की अ, प्रेमाला खरंच काही वय नसतं, अगदीच खरंच काही वय नसतं. अ, आत्ता तर कुठेतरी अ, एका परदेशात ऐंशीव्या वर्षी अ, एका कपलने लग्न केलं.
True love.
True love, true love.
Rahat Indori म्हणायचे की जे खरं प्रेम आहे, जेन्युइन प्रेम, ते साठी नंतर सत्तर नंतरच होतं.
हां हां. वा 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 वा
कारण त्या वयात माणूस फक्त प्रेम करू शकतो, बाकी काही करू शकत नाही.
वा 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 वा.
म्हणजे त्या वयातलं प्रेम ते खरं असतं, जेन्युइन असतं.
अगदी अगदी अगदी. तसंच ह्या सिद्धूचं वय तितकं नसलं, हा सत्तरीचा नसला तरी सतराचा आहे. <laughs>
या म्हणजे त्याला एक म्हणजे प्राकृतिक आणि वय सुलभ असं त्याला प्रेम झालेलं आहे.
हा, खरंय खरंय खरंय. आणि मग ह्या वयात त्याला त्याची अप्सरा कुठेतरी
आणि शेवटी सतरा वर्षांनी करणार तर अमिताभ सारखं सत्तर इतकं करणार नाही,
<laughs> नाही, वयाला खरंच प्रेमाला काहीच वय नसतं. सो असा हा नायक एका अप्सरेचं स्वप्न पाहत असतो आणि त्याला असं वाटत असतं की त्याच्या स्वप्नातली अप्सरा ही कुठेतरी खरी व्हावी, जे आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं. तशी अप्सरा त्याला कुठेतरी गवसते, सापडते, दिसते आणि मग त्यांचा प्रेमाचा प्रवास सुरू होतो. पण असं वाटतं ना, जे एखादी गोष्ट आपल्याकडे जेव्हा असते ना तेव्हा तिचं मोल आपल्याला कळत नाही.
होत नाही. बरोबर.
जेव्हा ती नसते आणि जेव्हा ती आपल्याकडून सुटून जाते, निसटून जाते, तेव्हा तिचं महत्त्व आपल्याला कळतं. तसंच काहीसं आहे की त्याला मात्र प्रेमाची किंमत कळते, पण ती गोष्ट आल्यानंतर काय काय अडथळे येतात, काय काय गोष्टींना सामोरं जावं लागतं. बरं, हा सिद्धू समाजकारण करतो, समाजसेवा करतो, त्यामुळे राजकारण आपोआपच त्याला जोडलं जातं. वस्तीतलं छोट्या स्वरूपातलं राजकारण काय लेवलला जातं आणि मग हा कार्यकर्ता छोटासा त्याच्या आयुष्यात काय उलाढाली होतात, या सगळ्या गोष्टींची, नात्यांची सांगड घालणारा हा सिनेमा अप्सरा आहे असं मला वाटतं.
धन्यवाद. आणि अ, पहिल्यांदाच आपला हा चित्रपट आहे, त्याच्यामुळे आमच्यातर्फे तुम्हाला अनंत कोटी शुभेच्छा पूर्ण टीमला.
Thank you, thank you.
अ, आपल्यासोबत मयूरजी आहेत, अ, जे या चित्रपटामध्ये परिनिधी नावाची एक अ, व्यक्तिरेखा साकारत आहेत आणि नावाप्रमाणे जसं परिनिधी आहे तसंच त्यांचं एकूणच व्यक्तिमत्व हे सुद्धा परीसारखं आहे. आणि समाजामध्ये जे आजकाल जे समीकरण बिघडलेलं आहे, एक अनार आणि सौ बिमार, आता एक परी अ, किती देवदूतांना किती यांना संधी देऊ शकेल हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. अ, परिणिती आपल्यासोबत आहेत. अ, म्हणजे सिद्धू यांची फॅन्टसी, त्यांची परिकल्पना म्हणजे परी होय. आता असं म्हणतात की छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए, चांद मिलता नहीं हर किसी को, एक दिया भी बहुत है रोशनी के लिए. अशा पद्धतीनं आपल्यासोबत परिणिती आहेत. एक अशी व्यक्तिरेखा, अ, कुठेतरी आपण मगाशी म्हटलंय की प्रेमाचा ओलावा, प्रेमाची ऊब, अ, मायेची ऊब, प्रत्येक व्यक्ती हा प्रेमाचा भुकेला आहे, श्रीमंत असो किंवा गरीब असो, आणि तो कुठे ना कुठे एक प्रेम शोधत असतो किंवा एक व्यक्तिरेखा तो शोधत असतो. आपल्या भूमिकेबद्दल काय बोलाल की आपली भूमिका एक मॉड मुलीची आहे, श्रीमंत घरातली मुलगी आहे, तरी पण कुठे ना कुठे तिला कुठेतरी प्रेमाची कमतरता जाणवते का?
ऑफकोर्स, जसं मी बोलले की अ, वर्ग कोणताही असू द्या, उच्च किंवा खालचा कोणताही वर्ग असू द्या, प्रेम हे सगळ्यांनाच पाहिजे असतं. सगळ्यांकडे सगळं असतं असा भाग नाही आहे. तसंच अशी एक परिणिती आहे, अ, तिच्याकडे सगळं आहे, आई आहे, वडील आहे, पण सगळं असल्यामुळे ते सगळं आणण्यासाठी तिचे आई वडील बाहेर काम करतायत, खूप मेहनत करतायत, ते तिला तितका वेळ देऊ शकत नाही आहे. त्यामुळे ती प्रेमाची ऊब किंवा ओलावा जे म्हणू ते खूप कमी पडतो तिच्यासाठी. ते डिस्कशन होत नाही तिच्यासाठी की घरात कोणी नाही आहे तिच्यासोबत बोलण्यासाठी. एकुलती एक मैत्रीण असते जी कॉलेज पुरतीच आहे, कॉलेजमध्ये जेवढं डिस्कशन झालं, जेवढं बोलणं आलं तेवढंच आहे. पण घरी आल्यावर आपल्याला आपली माणसं किंवा हक्काची माणसं पाहिजे असतात, जे तिला मिळत नाही. आणि असं जे हक्काचा माणूस तिला एक, अ, तिच्या वाटचालीमध्ये तिला भेटतो, तिला प्रेम होतं, त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी तिला आवडतात. अ, परिणिती ही जरी मोठ्या घरातली असली तरी ती खूप डाऊन टू अर्थ आहेच, खूप सिम्पल राहते. तिला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्रेम ती शोधते. अ, तिचं असं नाही की मला हेच पाहिजे तेच पाहिजे, नाही. ती डिफरन्शिएट करत नाही लोकांमध्ये, सगळ्यांना समान वागणूक देते. आणि तेच तिला I think सिद्धूमध्ये आवडतं की तो जे रा-, समाजकारण करतो लोकांसाठी, दुसऱ्यांसाठी जे करतो, अ, त्या गोष्टी मला असं वाटतं की परिणीतीला खूप, अ, अ, अट्रॅक्ट करतात किंवा तिच्यामध्ये इम्पॅक्ट सोडतात की ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे आणि हा जर दुसऱ्यांवर एवढं प्रेम करू शकतो तर आपल्यावर किती करेन तो.
अच्छा.
सो असं तिला असं वाटतं आणि तिथून पुढे त्यांची ती जर्नी सुरू होते, लव्ह स्टोरी सुरू होते आणि सुंदर अशी लव्ह स्टोरी आहे. ओव्हर काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला नाहीये, जे तुमच्या आमच्यामध्ये घडतं त्याच गोष्टी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि लव्ह स्टोरी म्हटल्यावर थोडेफार अडथळे येणारच, तसेच आमचे अडथळे पण आहेत, पण ते सगळे पार करत आम्ही
और ऐसे है कि जब जब प्यार पे पहरा हुआ है तो प्यार और भी ज्यादा गहरा हुआ है.
राईट. <laughs> सो मला वाटतं की प्रेक्षक सगळे खूप रिलेट करतील आ- आजची जनरेशन आणि ज्या प्रकारे आम्ही हँडल करतो सिच्युएशन्सला, की अ, असं नाही की आज ब्रेकअपच झालं छोट्या छोट्या गोष्टीवरून, नाही, रिलेशन कसे टिकवून ठेवायचे किंवा अ, कसं त्यांना सामना करायचा हे सगळं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, स्पेशली आजच्या जनरेशनसाठी की प्रॉब्लेम्स मोठे नसतात, आपण मोठे करतो त्यांना. सो तुम्ही किती त्यांना छोटे करू शकतात किंवा किती इझिली करू शकतात.